हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की औदुंबर वृक्षांचे फायदे आणि औदुंबर वृक्षांचे किती महत्त्व आहे. कारण औदुंबर वृक्षामध्ये श्री गुरुदत्त वसलेले असतात, त्यामुळे आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये औदुंबर वृक्षाची पूजा केली जाते. औदुंबर वृक्षाला उंबर असे देखील संबोधले जाते. तर उंबर ही वृक्ष शास्त्रीय आयुर्वेद आणि निसर्ग उपचार पद्धतीप्रमाणे तंत्रमंत्र साधनेसाठी सुद्धा या वनस्पतीचा, या वृक्षाचा उपयोग शास्त्रांमध्ये आपल्याला सांगितलं गेलेला आहे. हे वृक्ष सर्वत्र आढळणारी अशी हे वृक्ष आहे. तर उंबर या वृक्षाला खास करून दत्त संप्रदायांशी संबंधित आहे. तर वृक्ष अध्यात्माबरोबरच अनेक गोष्टींमध्ये तिचा प्रभाव जीवनाच्या प्रत्येक गोष्टींमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. उंबर वृक्ष शास्त्रांचा ज्यावेळेस आपण निर्गुण अभ्यास करतो त्यावेळेस आपल्याला लक्षात येते की उंबर वृक्ष या कुठल्या कामांसाठी आणि त्याचा प्रभाव कशासाठी होतो. या सर्व गोष्टी आपल्याला वेगवेगळ्या वनस्पती खंडांमध्ये केलेला आढळून येते. उंबर हे वृक्ष आपल्याला कुंडलिनीबरोबरच अध्यात्म आणि एकात्मतेचे दर्शन देते. या वनस्पतीला दंत संप्रदायामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. धार्मिकतेनुसार या वृक्षाला दररोज जल अर्पण केल्यास आध्यात्मिक क्रांती घडून येते. हा क्रम मात्र नित्य नियमाचा असावा. उंबर हे वृक्ष खास करून ऊर्जित शक्तीसाठी सुद्धा आहे. वनस्पतीनुसार या वनस्पतीनुसार आहे की या गोष्टी आपण शक्य करू शकतो ज्या आपल्याला अडथळा आपल्या जीवनामध्ये निर्माण करतात. तर औदुंबराच्या वृक्षाला नेहमी लाल मुंग्या, काळ्या मुंग्या नेहमी असतात, कारण की मुंग्या या अध्यात्म मार्गाचा एक स्तोत्र आहेत. त्यामुळे अध्यात्म मार्गामध्ये उंबर या वृक्षाला वृक्षाची सेवा आपल्याला हिंदू सनातन संस्कृतीमध्ये अत्यंत पुण्यकर्मात मांडली गेलेली आहे. तर औदुंबर वृक्षाचे फायदे किती आहेत, कसे आहेत ते आपण पाहणार आहोत. तर औदुंबराचे पाने व फळ व साल शरीरासाठी अत्यंत लाभदायक आहे. मधुमेह, रच उच्च रक्तदाब, केसांच्या समस्या, डोळ्यांच्या समस्या, हृदयविकार, यकृत विकार यांच्यासाठीही हे वृक्ष अत्यंत प्रभावीपणे आयुर्वेदानुसार काम करते. तर ज्या कार्यामध्ये नेहमी स्वरूपात अडथळे निर्माण होतात त्या कार्यासाठी हे वृक्ष अत्यंत लाभदायक आहे, कारण या वृक्षाला कल्पतरू वृक्ष देखील संबोधले गेले आहे. खास करून उंबर वनस्पती, उंबर वृक्ष जे फळ आहे आणि मूळ आहे या दोनही गोष्टी म्हणजे उंबर वृक्षाच्या फळ फळ मूळ आणि साल हे दोन्हीही तिन्ही गोष्टी आपल्याला राजयोग आणि मोठ्या पदाला घेऊन जाण्यासाठी काम करत असतात. सर्वसाधारणपणे उंबर वृक्षाची साल जरी जवळ जरी ठेवले तरी अडकलेली कामे आपले पूर्ण होतात. तर उंबर या वृक्षाची साल शुक्र, बुध, रवी तीन ग्रहांना उच्च पदावर नेते. नेहमी पिवळ्या रंगाची फुले अर्पण केल्यास, आपण उंबर वृक्षाला नेहमी पिवळ्या रंगाची फुले अर्पण केल्यास आत्मसन्मान प्राप्त होतो आणि जीवन आपले अगदी सुखकर बनते. औदुंबर वृक्षाजवळ जर पौर्णिमेला हवन यज्ञ केल्यास राजयोग प्राप्त होतो आणि शुक्र ग्रह धनधान्य प्रदान करतो. बाहेरील बाधा किंवा नजरदोष असल्यास अवध उंबराच्या झाडाला नियमित स्वरूपात सफेद तीळ आणि नारळाचे पाणी अर्पण करावे. आरोग्य खराब असल्यास औदुंबराच्या झाडाला साखर आणि हळद वाहावी, ते कायमस्वरूपी असावी. औदुंबराच्या झाडाला नेहमी वाहत्या नदींचे पाणी व गोमूत्र शिंपडल्यास सर्व दोषांपासून मुक्ती मिळते. ही वनस्पती, हे औदुंबराचे वृक्ष शास्त्रांमध्ये अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. योग्य मार्गदर्शन आणि योग्य काळजी घेऊन केलेली सेवा कधीही आपली वाया जात नाही. या औदुंबर वृक्षाचे, या कल्पतरू वृक्षाचे अगदी अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर नियमितपणे जरी नाही झाले तरी आपल्याला स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी व प्रत्येक गुरुवारच्या दिवशी आपल्याला औदुंबराच्या वृक्षाची आपल्याला पूजा करायची आहे व तिथे जाऊन आपल्याला थोडी सेवा करायची आहे. कारण असे म्हटले जाते की आपण औदुंबराच्या वृक्षाखाली जी पण सेवा करू तिचे जे फळ आपल्याला आहे तर अति जास्त पटीने मिळत असते आणि यामुळे आपल्याला औदुंबराच्या वृक्षाखाली आपण ही सेवा नक्की केली पाहिजे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.